आरवने वळून पायलकडे पाहिले तेव्हा पायल आरवच्या समोर उभी राहिली आणि हात जोडून म्हणाली, मी तुम्हाला विनंती करते, प्लीज आतापासून माझ्यासाठी असे काहीही करू नका ज्यामुळे माझे जगणे अधिक कठीण होईल. मी मोठ्या कष्टाने स्वतःला सावरून जगत आहे. मला पुन्हा तुटायचे नाही आणि तसेही आधीच तुमचे खूप उपकार आहेत माझ्यावर. प्लीज आता माझ्यासाठी दुसरे काहीही करू नका. कोणाचा तरी जीव पणाला लावून मला माझी ओळख नको आहे. त्यापेक्षा मी स्वतःला अनाथ समजून माझे आयुष्य जगले तर बरे होईल. म्हणूनच मी तुमच्यासमोर हात जोडत आहे. प्लीज माझ्यासाठी पुन्हा तुमचा जीव धोक्यात घालू नका, असे म्हणत पायल तिच्या खोलीकडे धावली. ती जाताच आरवने खिशातून पायलची चैन आणि लॉकेट काढले आणि बघू लागला. आरव राठोडला जर कुणी कोणतेही काम करण्यास मनाई करत असेल तर ते काम तो नक्कीच करतो. आता जोपर्यंत मी तुला तुझी ओळख देत नाही तोपर्यंत मला शांती मिळणार नाही पायल, असे म्हणत आरवने पुन्हा पायलची चैन खिशात घातली. इकडे कबीर आणि रागिनी घरी पोचले होते. अर्जुन त्याच्या येण्याची वाट बघत होता, रागाने फिरत होता. साधनाही तिथे सोफ्यावर बसून त्यांना फिरताना पाहत होती. कबीरला पाहताच अर्जुन रागाने त्याच्याकडे आला आणि कबीरच्या गालावर जोरदार चापट मारली. कबीर काहीच बोलू शकला नाही. माझा मुलगा असून तू अशा मूर्ख गोष्टी कशा करू शकतोस कबीर? ड्युटीवर असलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर हात उचलण्याचा अर्थ तुला समजतो की नाही? अर्जुन रागाने ओरडला. कबीर नजर खाली करून बोलला, I am sorry dad. मला माहीत नव्हते की माझ्या एका चुकीमुळे एवढी मोठी समस्या निर्माण होईल आणि कोणीतरी माझा व्हिडिओ बनवून मीडियाला पाठवेल. तुला माहीत नव्हते? माहीत नव्हते का? अर्जुनने त्याची कॉलर धरून विचारले आणि मग बोलला, अर्जुन शेखावतचा मुलगा आहेस तू. मीडियाची नजर आपल्यावर असते. टी आर पी वाढवण्यासाठी सर्व टी व्ही चॅनल त्यांना क संधी मिळताच आपल्या न्यूज दाखवायला सुरुवात करतात. माझा मुलगा असूनही तू अजून मीडियापासून बचाव करायला शिकला नाहीस. आणि ही तुझी बायको, तिनेही आज मला उद्ध्वस्त करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. आज ती मला तुझ्या बायकोपेक्षा त्या आरवची गर्लफ्रेंड जास्त वाटते. डॅड, I am sorry. मला माहीत आहे मी मीडियासमोर खूप बोलले आहे, पण मला माहीत नव्हते की तुम्ही मीडियाला काय स्टेटमेंट दिले आहे. माझ्याकडून नक्कीच चूक झाली आहे, पण माझ्या छोट्याशा चुकीसाठी तुम्ही माझ्यावर एवढा मोठा आरोप करू शकत नाही, रागिनी म्हणाली. अर्जुन रागिणीजवळ आला आणि तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला, बेटा, तू आज मीडियासमोर जे काही बोललीस त्यानंतर मी नाही तर सगळी मीडिया तेच बोलत आहे. आणि तुझ्या माहितीसाठी तुला सांगतो रागिनी की आज मी एका हॉटेलमध्ये आरवला भेटलो आणि तो मला तेच बोलला जे तू मीडियासमोर बोलत होतीस. याचा अर्थ असा आहे की तो आमच्या प्रत्येक क्षणाची बातमी ठेवतो. पण प्रश्न असा आहे की आम पण प्रश्न असा आहे की आमची गुपिते त्याच्यापर्यंत कशी पोहोचतात? कोणीतरी आहे जो आमच्या जवळ राहून आरवसाठी काम करत आहे आणि माझं तुझ्यावर शंका घेण्याचं कारण काय आहे ते तुला चांगलेच माहीत आहे. रागिनीने रागाने मूठ घट्ट पकडली. अर्जुनच्या बोलण्याने परेशान साधना उठली आणि त्याच्याकडे आली. ती अर्जुनला काहीतरी बोलणार होती तेवढ्यात रागिनी रागाने म्हणाली, प्लीज डॅड, कोणत्याही पुराव्याशिवाय माझ्यावर एवढा मोठा आरोप करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. कबीरशी लग्न झाल्याच्या दिवसापासून आरवशी माझे नाते राहिले नाही. आता मी कबीरची पत्नी आहे. मी या घराची सून आहे आणि मला माझी मर्यादा आणि जबाबदारी चांगली माहीत आहे. म्हणून प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. आता आरवशी माझा काहीही संबंध नाही. तेव्हा साधना मध्येच बोलली, ऐका जी, रागिनी या घरची सून आहे आणि मला वाटत नाही की ती कधी असे काही करेल ज्यामुळे तिचे आणि कबीरचे नाते बिघडेल. साधनाचे बोलणे ऐकून अर्जुन रागावून रागिनी आणि कबीरला बोलला, आता तुम्ही दोघे माझे लक्षपूर्वक ऐका. आजच्या नंतर जर या घराचे कोणतेही रहस्य या घरातून बाहेर गेले तर तुम्ही दोघेही या घरातून बाहेर जाल कायमचे. त्यामुळे आज तुम्हा दोघांची जी चूक झाली आहे त्याची पुनरावृत्ती कधीही करू नका. अर्जुनने हे बोलताच अर्जुन हे बोललाच होता की त्याचे वकील तेथे पोचले. त्याला पाहताच घरातील सर्व लोकांचे एक्सप्रेशन बदलले. रागिनी बडबडत पटकन वरच्या मजल्यावर तिच्या खोलीकडे गेली. साधनाही काही न बोलता किचनच्या दिशेने निघून गेली. अर्जुन वकिलांकडे आला आणि त्याच्या एका वकिलाला विचारले, कबीरच्या जामिनाचे पेपर तयार आहेत का? वकील काही बोलायच्या आधीच पोलीस तेथे पोचले. त्यांना पाहताच अर्जुन म्हणाला, या इन्स्पेक्टर साहेब, मी तुमचीच वाट पाहत होतो, कारण मला माहीत होते की तुम्ही माझ्या मुलाला अटक करायला नक्की येणार आहात. I am sorry mister Shekhawat, मला माहीत आहे की तुम्ही या शहरातील शक्तिशाली लोकांपैकी एक आहात आणि तुमच्या मुलाला अटक केल्यामुळे माझी नोकरी जाऊ शकते किंवा माझी या शहरातून बदली होण्याची शक्यता आहे. पण तरीही मला तुमच्या मुलाला अटक करावी लागेल, कारण ज्या पोलिसावर तुमच्या मुलाने हात उगारला आहे त्या पोलिसाने त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलीस इन्स्पेक्टरने हे सांगताच अर्जुन हसला आणि सोफ्यावर बोट दाखवत म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब, खाली बसा आणि आरामात बसून चहा नाश्ता करा, कारण तुम्हाला या घरातून दुसरे काहीही मिळणार नाही, म्हणून नाश्ता करा. का माहीत आहे? कारण तुम्ही इथे पोहोचण्यापूर्वीच माझे वकील माझ्या मुलाचा जामीन घेऊन इथे पोहोचले आहेत. हे बोलताच कबीर मनातल्या मनात हसू लागला. मग अर्जुनने त्याच्या वकिलांकडे पाहिलं आणि पुन्हा म्हणाला, वकील साहेब, जामिनाची कागदपत्रे इन्स्पेक्टर साहेबांना दाखवा. सर्व वकील काळजीत पडले आणि एकमेकांकडे पाहू लागले. त्यांचा चेहरा पाहून कबीर विचारात पडला आणि अर्जुनही त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. त्याने पुन्हा वकिलांकडे पाहिलं आणि बोलला, जामिनाची कागदपत्रे इन्स्पेक्टर साहेबांना दाखवा वकील साहेब.
तुम्ही जरा माझ्यासोबत या सर, वकील म्हणाला. अर्जुनने कबीरकडे पाहिले आणि पटकन स्टडी रूममध्ये आले. त्यांच्यासोबत त्यांचे वकीलही होते. अर्जुन खोलीत येताच त्याने वकिलांना विचारले, काय प्रकरण आहे? जामिनाची कागदपत्रे तुम्ही इन्स्पेक्टरला का दाखवली नाहीत? कारण कबीर साहेबांना जामीन आज मिळू शकला नाही. वकिलाने हे बोलताच अर्जुनने रागाने त्याची कॉलर पकडली आणि विचारले, काय बकवास बोलत आहेस? मग दुसरा वकील म्हणाला, खरं म्हणजे आज ख्रिसमस आहे, आज सरकारी सुट्टी आहे आणि उद्या दुसरा शनिवार आणि परवा रविवार असल्याने अजून दोन दिवस कोर्ट बंद राहणार आहे. त्यामुळे कबीर साहेबांची पुढील दोन दिवस जामिनावर सुटका होऊ शकत नाही. कबीरचा जामीन पुढील दोन दिवस होणार नाही. हे ऐकून अर्जुनचे जसे भान हरपले. हे ऐकून खोलीबाहेर उभ्या असलेल्या कबीरने रागाने मूठ आवळून घेतली. अर्जुन वकिलांना म्हणाला, जर तुम्ही माझ्या मुलाला तुरुंगात जाण्यापासून वाचवू शकत नसाल तर दर महिन्याला पगार का घेता? तुम्ही काहीही करा, माझ्या मुलाला तुरुंगात जाण्यापासून वाचवा, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कुणी होणार नाही. समजलं तुम्हाला? I am sorry sir, पण ही न्यूज मीडियात आल्यामुळे खालपासून वरपर्यंत सर्वांवर दबाव वाढला आहे. त्यामुळे सरकारी सुट्ट्यांमध्ये कबीर साहेबांच्या जामिनाच्या कागदपत्रांवर कोणताही दंडाधिकारी सही करायला तयार नाही आणि जर त्यांनी असे केले तर मीडिया त्यांना प्रश्न विचारेल, वकील म्हणाले. अर्जुन अस्वस्थ झाला आणि तिथे ठेवलेल्या सोफ्यावर जाऊन बसला. तेवढ्यात कबीर आत आला आणि रागाने वकिलाची कॉलर पकडली आणि बोलला, मी तुरुंगात एक तासही घालू शकत नाही, म्हणून काहीही करा आणि मला तुरुंगात जाण्यापासून वाचवा, अन्यथा या शहरात पुन्हा दिसू नका. अर्जुन ताबडतोब उभा राहिला आणि कबीरला वकिलापासून वेगळे केले आणि बोलला, शांत हो बेटा, रागाने परिस्थिती आणखी बिघडू शकते आणि तसेही या सर्व समस्या तूच निर्माण केल्या आहेत, म्हणून आता इथे शांतपणे उभा राहा, समजले? एवढं बोलून अर्जुनने वकिलांकडे पाहिलं आणि बोलला, तुम्ही पाहिजे तेवढे पैसे खर्च करू शकता, पण माझ्या मुलाला अटक झाली नाही पाहिजे, समजले? आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत सर, पण कबीर साहेबांना पुढील तीन दिवस जामीन मिळू शकत नाही, कारण मीडियाने आता या प्रकरणावर लक्ष केंद्रित केले आहे. अशा परिस्थितीत कोणीही आपली नोकरी धोक्यात घालण्यास तयार नाही. आज आपण कितीही प्रयत्न केले तरी आपण कबीर साहेबांना अटक होण्यापासून वाचवू शकणार नाही, वकील मान झुकवून बोलला. अर्जुनचा त्रास आणखी वाढला जेव्हा दुसरा वकील पुढे आला आणि विचारले, सर तुम्ही मला परवानगी दिली तर मी काही बोलू का? अर्जुनने उत्तर दिले नाही. वकील घाबरतच बोलला, साहेब यावेळी मीडियाच्या दबावामुळे आम्हाला कुणीही मदत करणार नाही, त्यामुळे यावेळी आमच्याकडे एकच पर्याय आहे की इन्स्पेक्टर साहेबांना कबीर साहेबांना घेऊन जाऊ द्या.
हे ऐकून कबीर रागाने वकिलाकडे सरकला. तेव्हा अर्जुनने त्याला हात दाखवून थांबवले आणि डोळे दाखवून गप्प बसण्याचा इशारा केला. कबीर भणभणत तेथून निघून गेला आणि बाहेर येऊन इन्स्पेक्टरला म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब, मला अटक करा, कारण माझ्या डॅडकडे करोडोंची संपत्ती असूनही ते माझा जामीन करू शकलेले नाहीत. मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे, चला. इन्स्पेक्टर कबीरकडे आले आणि म्हणाले, कबीर साहेब, मला माफ करा, पण जर तुमच्याकडे जामिनाचे कागदपत्र नसतील तर मला तुम्हाला अटक करावी लागेल, चला. कबीर रागाने त्यांच्यासोबत निघून जाऊ लागला. अर्जुन स्टडी रूममधून बाहेर येताच कबीर इन्स्पेक्टरसोबत जात होता. अर्जुनने रागाने मूठ घट्ट पकडली. तेव्हा त्याचे वकील म्हणाले, सर, यावेळी हे बरोबर आहे. कबीर साहेबांना सोमवारी जामीन मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही, त्यामुळे यावेळी गप्प बसलेलेच बरे होईल साहेब. तुम्हीच कबीर साहेबांना पोलिसांच्या ताब्यात दिले आहे हे मी लगेच मीडियाला सांगेन. तुमच्या राजकीय कारकिर्दीसाठी हे सर्वोत्तम असेल. यामुळे तुमची प्रतिमाही खराब होणार नाही. अर्जुन काहीही न बोलता तिथून निघून गेला. वर उभी असलेली रागिनी हे सर्व बघून हसत बोलली, ओ हो, तर आता पुढच्या तीन रात्री मला माझ्या पतीशिवाय घालवाव्या लागणार आहेत. एवढं बोलून रागिनी हसत तिच्या खोलीत आली आणि येताच ती हात पसरून बेडवर पडली. पायल तिच्या खोलीत कपडे व्यवस्थित लावत बसली होती, पण आरवचाच विचार अजूनही तिच्या मनातून निघत नव्हता. कपडे कपाटात ठेवत ती स्वतःशीच बोलली, भोलेबाबाचे आभार आहे की आरव सर पुन्हा त्या गुंडांमध्ये गेले नाहीत आणि माझे म्हणणे ऐकून घरी परत आले. आजच्या नंतर मी विसरून जाईन की माझ्या आईवडिलांची काही निशाणी माझ्याकडे होती. आजपासून मी एवढंच लक्षात ठेवेन की या जगात मधुशिवाय माझं कोणच नाही. आता आरव सरांचे नाटक लवकरात लवकर लाईव्ह आले पाहिजे. मग मी हे शहर सोडून अशा ठिकाणी कायमची जाईन जिथे राजदीपचा विचारही मला घाबरवू शकत नाही. असा विचार करून पायल हसायला लागली. मग अचानक तिला टेबलावर ठेवलेले वर्तमानपत्र दिसले. ते पाहून तिच्या हसण्याचे रूपांतर भीतीत झाले आणि ती मनात म्हणाली, पायल, तुझ्यासाठी आयुष्य इतकं सोपं कधी होतं जे आता होईल? ज्याचे तू स्वप्न पाहतेस ते कधीच पूर्ण होणार नाही, कारण हे नाटक लाईव्ह होताच सर्व काही संपेल. कारण राजदीप पुन्हा एकदा तुझ्या आयुष्यात येईल, पण यावेळी मी त्याच्यापुढे कमजोर होणार नाही आणि त्याच्या भीतीने पळून जाणार नाही. यावेळी जर त्याने माझ्या दिशेने एक पाऊलही टाकले तर मी त्याला ठार मारीन. त्याच्या हत्येसाठी मला माझे संपूर्ण आयुष्य तुरुंगात घालावे लागले तरी चालेल, मला कोणताही पश्चाताप होणार नाही. असे म्हणत पायलने पुन्हा तिचे कपडे कपाटात ठेवायला सुरुवात केली. तेवढ्यात शीला तिथे आली आणि बोलली, पायलजी, आरव भैया तुम्हाला वरच्या मजल्यावर बोलवत आहेत. ते तुमचे कपडे बनवायला कुणीतरी येणार आहे. मी पाच मिनिटात येते.
पायलने हे बोलताच शीला तिथून निघून गेली. ती निघून जाताच पायलने कपाट बंद केले आणि बेडवर ठेवलेला तिचा दुपट्टा तिच्या गळ्यात घेतला आणि मग तिच्या खोलीतून बाहेर आली. ती वेगाने जात असताना समोरून येणाऱ्या ऋषीला धडकली. तिचा हात धरून ऋषी म्हणाला, सांभाळून पायल, घाईत तोंडावर पडशील. पायलने ऋषीकडे एकटक पाहत हात सोडला आणि बोलली, माझं सोड ऋषी आणि तुझी काळजी कर. मला खाली आणण्याच्या प्रयत्नात तू स्वतः इतके खाली पडशील की तुला उठवायला कुणी मिळणार नाही. एवढं बोलून पायल तिथून निघून जाऊ लागली. मग ऋषीने विचारलं, बाय the way, तू मधूला सांगितलंस तिच्याकडून तिचं स्वप्न हिरावून घेणारी तिची बेस्ट फ्रेंड म्हणजे तू आहेस? ऋषीने हे विचारताच पायलची पावले थांबली आणि तिचे डोळे उघडेच्या उघडे राहिले. तेवढ्यात ऋषी हसत तिच्यासमोर उभा राहिला. पायलने डोळे मोठे करून त्याच्याकडे बघितले. तेव्हा ऋषी एक धारदार स्मितहास्य करत बोलला, तुझ्या चेहऱ्याकडे बघून वाटतं की आजपर्यंत मधूला काही माहीत नाही, हो ना? पायलने त्याच्याकडे पाहिलं आणि रागाने मूठ घट्ट पकडली. ऋषी पायलच्या जवळ आला आणि पुन्हा हसत बोलला, मधू आधीच तिच्या वडिलांच्या तब्येतीबद्दल खूप अस्वस्थ आहे. अशा परिस्थितीत या नाटकात तिची जागा तू घेतली आहेस असे मी तिला सांगितले तर बिचाऱ्या मुलीची मुलीची काय होईल? बिचारी तुटेल, हो ना? पायल काहीच बोलली नाही, फक्त त्याच्याकडे बघत राहिली. ऋषी पुन्हा बोलला, बरं, मी ऐकलं आहे की तुला पाप समजून कोणीतरी तुझ्या लहानपणीच अनाथाश्रमात टाकलं होतं आणि त्या अनाथाश्रमाच्या दुःखमय जीवनातून बाहेर पडण्यास तुला खूप मधूने खूप मदत केली आहे, तरीही तू तिची फसवणूक केली का? पायलने डोळे बंद करून तिचा राग नियंत्रित केला आणि पुन्हा ऋषीकडे पाहू लागली. तिचा चेहरा बघून ऋषीचे हसू अजूनच वाढले. तसे तू कमाल आहेस पायल. आपल्याच बेस्ट फ्रेंडला धोका देऊन तू तिचे सर्वात मौल्यवान स्वप्न हिसकावून घेतलेस आणि संकटाच्या वेळी कामी आलेल्या तुझ्या फ्रेंडला सोडून तू त्या व्यक्तीच्या घरी राहायला गेली ज्याने तुझा सर्वांसमोर अपमान केला. साडी नेसून पावसात भिजताना हातात हात घालून त्याच्याशी रोमॅन्स करताना तुला जराही संकोच वाटला नाही ना पायल? ऋषीने हे बोलताच पायलने आपली मूठ बंद केली. मूठ बंद मूठ उघडली आणि ऋषीच्या गालावर जोरदार थप्पड मारली. थप्पड इतकी जोरदार होती की ऋषीला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि तो जमिनीवर पडला. पायल आली आणि त्याच्याजवळ गुडघे टेकून बसली आणि बोलली, ऋषी, तुझ्या निरर्थक प्रश्नांची ही उत्तरे होती. आतापासून तुझा टाइमपास होत नसेल आणि तुझे मन मला असे फालतू प्रश्न विचारून टाइमपास करायला सांगत असेल तर मग ही थप्पड लक्षात ठेव. असं म्हणत पायल तिथून उठली आणि निघू लागली. ऋषी पण उठला आणि म्हणाला, आता मी लवकरच तुझ्या थप्पडला उत्तर देईन, मधूला तुझी हकीकत सांगून.
पायलने ऋषीकडे वळून पाहिलं आणि त्याच्या दिशेने जाऊ लागली. तिला आपल्या दिशेने येताना पाहून ऋषी आपली पावले मागे घेऊ लागला. ते पाहून पायल थांबली आणि हसत बोलली, माझ्या एका थप्पडने तुझी अशी अवस्था केली आहे की तू माझ्या भीतीने आपली पावले मागे घेत आहेस. त्यामुळे आता तुला घाबरण्याचा प्रश्नच नाही ऋषी. पण तरीही तुझ्या मनात मला ब्लॅकमेल करण्याचा उद्देश उडी मारून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असेल तर जाऊन मधुला सत्य सांग. पण हो, त्याआधी लक्षात ठेव, तू आरव सरांसोबत एक करार केला आहे ज्यानुसार तू या नाटकाशी संबंधित कोणतीही माहिती कोणाशीही शेअर करू शकत नाही. आणि विशेषतः आता मी या नाटकाची नायिका आहे. पायलने हे बोलताच ऋषीच्या चेहऱ्याचा रंग उडाला. पायलने अजून दोन पावले त्याच्या दिशेने टाकली आणि हळूच विचारले, तू आरव सरांना चांगले ओळखतो ना? तू त्यांच्या विरोधात जाऊ शकशील का? ऋषी काही बोलू शकला नाही. तो घाबरला आणि जमिनीवर इकडे तिकडे पाहू लागला. त्याच्याकडे रोखून बघत पायल पुन्हा बोलली, ऋषी, भविष्यात माझ्या मार्गात येण्याची चूक करू नकोस, नाहीतर आज मी तुला फक्त थप्पड मारले आहे, पुढच्या वेळी मी तुला तोडून फोडून काढेल, समजले? असे बोलून पायल तिथून निघून गेली. ती निघून जाताच ऋषीने त्याच्या ओठातून वाहणाऱ्या रक्ताला स्पर्श केला आणि मग तिच्याकडे बघत म्हणाला, मागच्या वेळी जेव्हा तू माझ्यावर हात उचलला होतास पायल, तेव्हा मी कदाचित तुला हलकेच घेतले होते, पण यावेळी मी अशी चूक करणार नाही. ऋषी रागाने तिथून निघून गेला. इकडे पायल त्या खोलीत जाताना ऋषीच्या बोलण्याचा विचार करत होती, ज्या खोलीत आरव तिची वाट बघत होता. पुढे जाताना ती मनात कुरकुर करत होती की माहीत नाही काही पुरुषांचे मुलींबद्दल असे वाईट विचार का असतात, मुलींबद्दल त्यांची मने पापाने भरलेली का असतात. भोले बाबा, माझ्या आयुष्यात राजदीप कमी होता की तुम्ही माझ्या आयुष्यात समस्या निर्माण करण्यासाठी या हरामी ऋषीला पाठवले? आता तुम्हीच सांगा की एकटा लहान जीव या राक्षसांपासून स्वतःचा बचाव कसा करू शकेल? तुम्ही मला मदत करायला कुणीतरी पाठवायला हवे होते. तुम्ही खूप वाईट आहात भोले बाबा, खूप वाईट. पायल एकटीच बडबडत खोलीत आली तेव्हा तिचं एक कानातलं रूमच्या दारावरच्या पडद्यात अडकले. पडदा हड हटवताना तिने पडद्यावरील कानातले बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू केला. गॅलरीत उभ्या असलेल्या आरवला पुन्हा एकदा पायलने घातलेल्या बांगड्यांचा आवाज ऐकू आला. त्याने मागे वळून पाहिले, पण पायल दिसली नाही. तो हळूहळू खोलीत जाऊ लागला. खोलीत शिरताच त्याने पायलला इकडे तिकडे बघितले, पण त्याला ती कुठेच दिसली नाही. त्याने क्षणभर विचार केला, पण नंतर गॅलरीत जाण्यासाठी वळला. पण अचानक त्याची पावले थांबली. त्याने मागे वळून पाहिलं तर त्याला पायलचा हात दिसला, पण चेहरा दिसत नव्हता. तो पायलच्या दिशेने चालू लागला. आरव जसा पायलकडे जात होता त्याला पायलचा चेहरा दिसू लागला. मग त्याने पाहिले की पायल पडद्यात अडकलेले कानातले बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. आरवच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले आणि तो पायलजवळ आला. पायल त्याच्याकडे पाठ करून उभी होती, त्यामुळे तिला आरव दिसत नव्हता. तेवढ्यात आरवने पायलचे कानातले काढण्यासाठी हात पुढे केला.
आरवने तिला हात लावताच पायल लगेच मागे वळली आणि मागे फिरायचा प्रयत्न करत असताना तिचा कान ओढला. आऊच! पायलच्या तोंडून उसासा ऐकताच आरवने लगेच पडदा पकडला आणि बोलला, सावकाश पायल, तुला लागेल. पायलने घाईघाईने घाबरून तिचे कानातले काढण्याचा प्रयत्न केला. तिला असे घाबरलेले पाहून आरवने तिचा हात धरला आणि बोलला, मी काढतो. नाही, मला तुमच्या मदतीची गरज नाही, माझी मी काढीन. पायल गर्विष्ठपणे बोलली तेव्हा आरवनेही तिचा हात सोडला आणि दूर जाऊन उभा राहिला. पायल पुन्हा कानातले काढायचा प्रयत्न करू लागली, पण ती जेवढं काढत होती ते अधिकाधिक गुंतत चाललं होतं. पायलने आरवकडे पाहताच आरवने टेबलावर ठेवलेले मॅगझिन उचलले आणि त्याची पानं पलटायला सुरुवात केली. खूप प्रयत्न करूनही पायलला तिचे कानातले काढता आले नाही. तेव्हा ती हळूच म्हणाली, ते मी हे जितकं काढायचा प्रयत्न करते ते तितकेच गुंतागुंतीचे होत आहे. मग तू मला का सांगत आहेस? तुला माझी मदत घेण्याची गरज नाही, बरोबर? आरवने विचारले. पायल चिडून बोलली, मला तुमची मदत हवी आहे म्हणूनच सांगते. आरवने एक भुवई उंचावत पायलकडे पाहिलं आणि पुन्हा मॅगझिन बघू लागला. पायलचे तोंड उघडले. मी तुमची मदत मागत आहे, काढा हे. पायल रागाने बोलली आणि आरवनेही त्याच टोनमध्ये उत्तर दिले, तू मदत मागत आहेस की माझ्यावर उपकार करतेस? मदत मागण्याचा एक प्रकार असतो पायल, आधी ते शिक आणि मग माझ्याकडे मदत माग. आधी तुम्ही मला न मागता मदत करत होतास आणि आता मला ज्ञान देत आहे. पायल तिचे कानातले काढण्याचा प्रयत्न करत हळूच बडबडली. आरवने विचारले, पायल तू काही बोललीस का? आऊच! पायल जोरात किंचाळली आणि आरव तिच्याकडे धावत आला आणि तिचा हात धरत म्हणाला, पायल हळूच. असे म्हणत आरवने पायलचे कानातले काढायला सुरुवात केली, पण पायलने ते पडद्यात खूप अडकवले होते. आरव अतिशय काळजीपूर्वक कानातले काढू लागला. पायलने त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिल्यावर आरवची नजरही तिच्याकडे गेली आणि तो तिच्याकडे टक लावून पाहू लागला. मग पायलने नजर खाली केली आणि आरवही पुन्हा पायलच्या कानातले काढायचा प्रयत्न करू लागला. थोडा वेळ प्रयत्न केल्यावर पडद्यातून कानातले बाहेर काढले आणि आरवनेही गाल फुगवले आणि सुटकेचा निश्वास टाकला आणि मग रागाने कानातले पायलच्या तळ हातावर ठेवले आणि बोलला, जरा बघून चालत जा, माझ्या घरातील महागडे पडदे तुझ्या कानातल्यांमुळे खराब झाले आहेत. आरव हे बोलताच पायल आ वासून त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. ती आरवला काहीतरी बोलणार होती तेवढ्यात शीला एका चोवीस पंचवीस वर्षाच्या गोऱ्या चिट्ट्या मुलाला घेऊन आली आणि बोलली, भैया हे कपडे बनवणारे आहेत, हे कपडे बनवणारे आले आहेत. आरव लगेच त्याच्या जवळ आला, त्याला मिठी मारली आणि बोलला, welcome Sanju, मी तुझीच वाट पाहत होतो. I am sorry यार, ट्रॅफिकमुळे मला थोडा उशीर झाला.
आता मला लवकर सांग, कोण आहे ती भाग्यवान मुलगी जी आरव राठोडसोबत स्टेजवर रोमॅन्स करणार आहे? संजूने विचारले. त्याचा प्रश्न ऐकून पायलला लाज वाटली. आरव पायलकडे बघत बोलला, संजू, ही पायल, माझ्या नाटकाची नवीन माझ्या नवीन नाटकाची नायिका. संजूने पायलकडे नजर फिरवली आणि तिच्याकडे बघतच राहिला. पायलचे सौंदर्य पाहून तो डोळे मिचकवायलाही विसरला. संजूला असं स्वतःकडे पाहताना बघून पायलला कसं तरीच वाटू लागलं आणि तिने लगेच बाजूला पाहिलं. जेव्हा आरवने संजूला असे पायलकडे पाहताना पाहिले तेव्हा त्याला ते आवडले नाही. त्याने लगेच संजूच्या खांद्यावरून हात खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, संजू. संजूने उत्तर दिले नाही. तो अजूनही पायलकडे बघत होता. त्याच्या या कृतीचा आरवला खूप राग आला आणि तो जोरात ओरडला, संजू, माझ्याकडे जास्त वेळ नाही, तर काम लगेच संपव. हो हो नक्कीच, संजू म्हणाला आणि पायलकडे जाऊ लागला. संजू पायलच्या जवळ येताच पुन्हा तिच्याकडे बघत म्हणाला, हाय पायल. हॅलो, पायल हलकेच हसत बोलली. मग संजू बोलला, आधी पायलजींचे मेजरमेंट घेऊ. संजू हे बोलताच आरव लगेच बोलला, नाही, आधी आपण सीननुसार पायलसाठी ड्रेस फायनल करू. मला डिझाईन दाखव. एक मिनिट असं म्हणत संजूने त्याची बॅग उचलली आणि टेबलावर ठेवली आणि त्यातून चार फाईल्स काढल्या. एक फाईल घेऊन तो आरवकडे आला आणि टेबलावर ठेवून आरवला डिझाईन दाखवायला सुरुवात केली. आरवला डिझाईन दाखवताना संजू पुन्हा पुन्हा पायलकडे पाहत होता आणि पायलही त्याच्या डिझाईन्स पाहण्याचा प्रयत्न करत होती. डिझाईन्स पाहताना आरवने संजूला बघताच तो पायलला म्हणाला, पायल, तुझ्या खोलीत जा आणि डायलॉग लक्षात ठेव. जेव्हा तुझी गरज असेल तेव्हा मी तुला बोलवीन, जा. पायल जरा अपसेट झाली, पण तिने हळूच हो मध्ये मान हलवली आणि निघून जाऊ लागली. मग संजू बोलला, आरव, पायलला इथेच राहू दे. सगळे कपडे पायलसाठी डिझाईन करायचे आहेत, त्यामुळे ती इथेच असणे गरजेचं आहे. संजूने हे बोलताच पायलच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. तेव्हा आरव उद्धटपणे म्हणाला, त्याची काही गरज नाही. मी नाटकाचा दिग्दर्शकही आहे आणि नायकही, त्यामुळे पायल कोणत्या सीनमध्ये काय घालणार हे मी आणि आधी फायनल करणार आहे. पायलला फक्त मेजरमेंट द्यायचे आहे, जे तुझ्या स्टाफमधील कोणतीही मुलगी कधीही येऊन घेऊ शकते. पण कपडे तर मलाच घालायचे आहेत ना, त्यामुळे मला पण माहिती पाहिजे ना मी कोणत्या सीनसाठी काय घालणार आहे. पायल हे बोलताच आरव तिच्याकडे रागाने पाहू लागला. तो काहीतरी बोलणार होता तेवढ्यात आधी तिथे आला आणि बोलला, पायल एकदम बरोबर आहे आरव. आधीचा आवाज ऐकून तिघांनीही त्याच्याकडे पाहिले आणि आधी ज पायल जवळ आला आणि बोलला, पायलही इथेच असावी. शेवटी ती आपल्या नाटकाची मुख्य अभिनेत्री आहे, त्यामुळे तिच्या सूचनाही आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. मी तेच म्हणतोय आधी, पण या इडियटला समजतच नाहीये मी काय बोलतोय ते, संजू बोलला. आरव काहीच बोलू शकला नाही आणि त्याच्याकडे रागाने पाहू लागला. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.